नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, दुसऱ्या शाळेतून आलेले विद्यार्थी कोणत्याही वर्गामध्ये आपल्या शाळेत येवो, ते आपल्याला Import करायचे असतात. ते Import कसे करायचे यावर सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ. या ठिकाणी मी गुगलमध्ये जातोय. या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला युडायस प्लस एवढंच टाईप करायचं आहे. या ठिकाणी मी टाईप करून घेतोय. या ठिकाणी युडायस प्लस टाईप केल्यानंतर या ठिकाणी युडायस प्लस ही एक वेबसाईट आपल्याला दिसेल पहिलीच. यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, अशा प्रकारचे इंटरफेस आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपल्याला मोबाईलच्या वरच्या साईडला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की log in for all module. मोबाईलच्या वरच्या बाजूला उजव्या साईडमध्ये log in for all module यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला स्टेट निवडायचं आहे. आपलं स्टेट जे असेल ते आपण निवडून घेऊ आणि मी गो म्हणतोय. महाराष्ट्र निवडलं आणि गो म्हणतोय. गो म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी काम करायचं आहे, आपल्याला शालेय विद्यार्थी Import करायचे आहे, म्हणजे स्टुडंट मॉड्यूल. या ठिकाणी विविध प्रकारचे मॉड्यूल दिसत आहे. त्यामधलं आपल्याला स्टुडंट मॉड्यूल यासमोर लॉग इन करायचं आहे. लॉग इन म्हणतोय. या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकायचा आणि लॉग इन म्हणायचा आहे. मी पासवर्ड, युजर ID टाकून घेतोय. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी शाळेचा युडायस नंबर आणि पासवर्ड टाकलेला आहे आणि कॅप्चा कोड पण टाकलेला आहे. आता मी याला लॉग इन म्हणतोय. आपण सुद्धा लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी हे जे रेड कलरचं आहे, 2025-26 या शैक्षणिक सत्रामध्ये आपल्याला दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आलेला आहे, तो Import करायचा आहे. तर यावर मी क्लिक करतोय 2025-26ला आणि अशा प्रकारची पॉपअप येईल. याला मी क्लोज म्हणतोय. यानंतर आपल्याला काम करायचं आहे या ठिकाणी Import मॉड्यूलमध्ये. या ठिकाणी बघा, झूम करून दाखवतोय. या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे टॅब दिसत आहे. आपल्याला जायचं आहे स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन. या ठिकाणी बघा, प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी आहे आणि Import मॉड्यूल. या ठिकाणी Import मॉड्यूल, कारण विद्यार्थी आपल्याला आयात करायचा आहे दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत आलेला. तर या ठिकाणी मी क्लिक केलंय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तीन फंक्शन येतात. Import within state, आपल्या राज्यातीलच विद्यार्थी आहेत का? Import outside state, दुसऱ्या राज्यातील आहे का? आणि Dropbox inactive student list, ड्रॉपबॉक्समधला तो विद्यार्थी आहे का? तर मी Import within state, माझ्या शाळेमध्ये आलेला विद्यार्थी हा ह्याच राज्यातला असल्यामुळे या गो या बटनवर क्लिक करतोय. या ठिकाणी आपल्याला Get PAN number, permanent education number आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायची आहे. तर पेन कसा शोधायचा यासाठी सुद्धा आपल्याला सांगतोय. या ठिकाणी आपल्याला Get PAN and DOB यावर आपण क्लिक करून घेऊ. यावर मी क्लिक करतो. या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार क्रमांक आणि इयर ऑफ बर्थ, जन्मवर्ष या ठिकाणी टाकायचा आहे. जन्मवर्षाचे शेवटचे चार अंक हे टाकून घेतोय आणि सर्च करतोय. या ठिकाणी बघा मित्रांनो, मी विद्यार्थ्याचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्याच्या जन्मतारखेचे वर्षाचे शेवटचे चार अंक या ठिकाणी टाकलेले आहे, जसं की 2018. आणि मी सर्च म्हणतोय. सर्चवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा पेन, DOB हे सर्व आपल्याला दिसेल. यानंतर हा पेन नंबर आपल्याला येथून कॉपी करायचा आहे. याला दाबून ठेवून दाबायचा आहे आणि कॉपी म्हणायचा आहे. कॉपी म्हटल्यानंतर हा पेन नंबर कॉपी झालेला आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, मी स्टुडंट पेन या ठिकाणी पेन नंबर टाकून घेतोय आणि डेट ऑफ बर्थ टाकलेली आहे आणि गो या बटनवर, समोरच्या गो या बटनवर क्लिक करतोय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आलेली आहे. तर महत्वाची बाब यामध्ये ही की स्टुडंट स्टेटस हा ड्रॉपबॉक्समध्ये आहे. हे जर आपल्याला स्टेटस रेड कलरमध्ये जर आपल्याला दिसलं असतं तर आपण विद्यार्थी Import करू शकलो नसतो आणि त्यासाठी दोन्ही शाळेचे फायनलायझेशन होणे आवश्यक आहे. त्याशिवाय विद्यार्थी आपण Import करू शकत नाही. या ठिकाणी स्टेटस आपल्याला दिसत आहे, Dropbox mid session due to progression TC active for.
Import oblique status not known. तर या ठिकाणची विद्यार्थ्याची या ठिकाणी सर्व माहिती आलेली आहे. या ठिकाणी करंट स्कूल सुद्धा डिटेल या ठिकाणी दिसत आहे आणि ड्रॉपबॉक्समध्ये हा विद्यार्थी आहे. तर ज्या ठिकाणी आपल्याला ज्या वर्गामध्ये आयात करायचा आहे, हा कुठून आला, त्या शाळेचं संपूर्ण नाव, कोणत्या वर्गात आपल्याला घ्यायचा आहे, या ठिकाणाहून इम्पोर्ट क्लास वर्ग निवडून घ्यायचा आहे. वर्ग निवडल्यानंतर या ठिकाणाहून सेक्शन, कोणत्या सेक्शनमध्ये आलेला आहे आपल्या इथं आणि डेट ऑफ ॲडमिशन, आपण त्याला कोणत्या वर्गामध्ये ॲडमिशन देऊन राहिलेलो आहे. तर या ठिकाणी ॲडमिशन तारीख टाकायची आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, मी ॲडमिशन दिनांक टाकून घेतलेली आहे आणि खाली जे आपल्याला इम्पोर्टचं जे बटन दिसत आहे यावर आता मी क्लिक करतोय. आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. आपल्याला विचारत आहे, "Are you sure you want to import student?" आणि त्या मुलाचं नाव दिलेलं आहे, कोणत्या वर्गामध्ये इम्पोर्ट करायचं आहे ते दिलेलं आहे. आणि मी आता याला खात्री आहे मला, म्हणून मी याला कन्फर्म म्हणतोय. आपण सुद्धा कन्फर्म म्हणायचं आहे. Okay, student successfully imported, okay आलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या शाळेत आलेले कोणत्याही वर्गामध्ये विद्यार्थी आलेले विद्यार्थी आपण TC घेऊन आले विद्यार्थी इम्पोर्ट करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.